ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे, नेले राजहंसे पाणी काय. काय ते करावे संदेही निर्गुण, ज्ञानाने सगुण ओस केले. केले कर्म झाले ते निवांत चिठेले, उपजले मेले ऐसे केते. एका जनार्दनी नाही आता याती, सुखाची विश्रांती हरी संगे. सुखाची विश्रांती हरी संगे, सुखाची विश्रांती सद्गुरु संगे. बस, आम्ही काय करायचं? आम्ही फक्त सद्गुरूच्या बोधाप्रमाणे आचरण करायचं. जय काडसिद्ध, जय.